नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजची मुख्य बातमी पाहूया. मित्रांनो, मुख्य बातमी आहे कर्मचारी व पेन्शन धारकांना सातव्या वेतन आयोगाचा शेवटचा महागाई भत्ता डीए चार टक्क्याने वाढणार. चला तर पाहूया या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्याच्या संदर्भात महागाई भत्ता बाबत मोठी बातमी. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती टक्क्याने वाढणार? कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता हा केव्हापासून वाढणार किंवा वाढ होणार? महागाई भत्ता कसा निर्धारित करण्यात येतो? कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता अंतिम असेल का? कर्मचाऱ्याबरोबर पेन्शन धारकांनाही लाभ प्राप्त होणार आहे काय? उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube channel नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस केल्याशिवाय राहू नका. त्यानंतर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकांना सातव्या वेतन आयोगाचा शेवटचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. जुलै पासून डीए वाढ. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना व पेन्शन धारकांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के म्हणजे पंचावन्न टक्के दराने डीए वाढ लागू करण्यात आली. आता परत एकदा माहे जुलै मध्ये डीए वाढ होत असल्याने सदर डीए वाढ ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या म्हणजे ए I C P I च्या आधारावर निर्धारित निर्धारित करण्यात येते किंवा वाढवण्यात येते. जुलै महिन्याचा महागाई भत्ता वाढ ही जानेवारी ते जून महिन्याची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधार घेऊन विचारात घेऊन हे समीकरण मांडले जाते. या उलट जानेवारी मधील डीए वाढ लागू करण्यासाठी जुलै ते डिसेंबर महिन्याचा निर्देशांक विचारात घेतला घेण्यात येतो. महिनानिहाय निर्देशांक आपण पुढील प्रमाणे पाहूया. येथे तीन कॉलम आहे, अनुक्रमांक, महिना आणि इंडेक्स.
निर्देशांक आहेत. नंबर एक, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये एकशे चौ त्रेचाळीस पॉईंट सात निर्देशांक होता. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये एकशे बेचाळीस पॉईंट आठ टक्के निर्देशांक होता. तीन मार्च दोन हजार पंचवीस मध्ये त्रेचाळीस टक्के निर्देशांक होता. चार एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये त्रेचाळीस पॉईंट पाच निर्देशांक होता. पाच मे दोन हजार पंचवीस मध्ये एकशे चौवेचाळीस टक्के निर्देशांक होता. तर जून दोन हजार पंचवीस चे आकडे जाहीर झाले नाहीत. ते जाहीर झाल्यानंतर म्हणजे वरील तक्त्यानुसार माहे जू जून महिन्याचे निर्देशांक अद्याप बाकी आहे. जून महिन्याचा निर्देशांक जाहीर झाल्यानंतर डीए वाढीबाबत अंतिम निर्णय घेण्यात येईल. तज्ज्ञांच्या मते जानेवारी ते मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार करता सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या डीए मध्ये तीन पॉईंट पन्नास टक्के वाढ होऊ शकेल. म्हणजेच जून महिन्याचा निर्देशांक भाकीत करून एकूण चार टक्के डीए वाढ होऊ शकेल असा अंदाज व्यक्त केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.